राजकीय असूयेपोटी दावोस दौऱ्यावर टीका. Devendra Fadnavis आंचं विरोधकांना दावोसहून प्रत्युत्तर. बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीनिमित्त मेळाव्यांचं आयोजन. शिवसेनेचा बीकेसी मैदानात तर ठाकरे गटाचा अंधेरीत मेळावा. अक्षय शिंदेचा एन्काउंटर करणाऱ्या पोलिसावर गुन्ह्याची नोंद होणार. न्यायालयानं ठपका ठेवल्यानंतर अक्षयचे वकील करणार गुन्ह्याची नोंद. पालकमंत्री नाशिकचा हवा, भुजबळांचाही महाजनांना विरोध. छगन भुजबळांनी नाव न घेता दर्शवला विरोध. मला पाडण्याची कुणाची अवकात नाही, बच्चू कडू यांची घणाघाती टीका. शंकरपटात बच्चू कडू सुसाट केवळ सहा पूर्णांक नव्याण्णव सेकंदात हाकली बैलजोडी. क्रीडामंत्र्यांचा गेला तोल, व्हॉलीबॉल खेळताना जमिनीवर कोसळले दत्ता भरणे. राष्ट्रवादी काँग्रेसशी जुळवून घेणार नाही, जे भावाचे झाले नाहीत ते आपले काय होणार, भरत गोगावले यांचा सुनील तटकरे यांना सवाल. शिंदेंचा पक्ष म्हणजे चायना माल, संजय राऊतांची शिवसेनेवर बोचरी टीका. नकली कोण ते जनतेनं दाखवून दिलंय, एकनाथ शिंदेंचं संजय राऊतांना प्रत्युत्तर. राज ठाकरेंनी नाराज पदाधिकाऱ्यांसोबत साधला संवाद. नाशिक महापालिकेवर पुन्हा वर्चस्व मिळवण्याच्या पावित्र्यात मनसे. कुटुंब म्हणून एकत्र यायला पाहिजे, राजकीय पक्ष एकत्र येतील की नाही हे दोन्ही नेते ठरवतील, रोहित पवारांच्या वक्तव्यानं नवी चर्चा. सैफ अली खान प्रकरणावरून रंगतंय राजकारण, महायुतीतल्या नेत्यांमध्येच एकमत नाही. नितेश राणेंची सैफवर टीका, Ajit Pawar बावनकुळेंकडून बचाव.